नाशिक येथील आडगावचे भूमिपुत्र आणि स्थानिक रहिवासी बालाजी मधुकर माळोदे हे नाशिक महानगरपालिका निवडणूक 2026 होणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीत असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून इच्छुक उमेदवार आणि सौ मयुरा सुनील गांगुर्डे घोलप, महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून इच्छुक उमेदवार यांच्या आज दिनांक आडगाव येथील मारुती मंदिरामध्ये दिनांक 15/12/2025 रोजी भव्य रॅलीचे आयोजन केले असून मोठ्या उत्साहामध्ये ही रॅली संपन्न झाली आहे. यावेळी आडगावमधील प्रतिष्ठित नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक आणि मित्रमंडळी, गावकरी मोठ्या बहुसंख्येने उपस्थित राहून रॅली सोहळा झाल्यानंतर आडगाव शहरामध्ये एक छोट्या प्रकारची रॅली काढून गावकऱ्यांचे आशीर्वाद घेऊन प्रभाग क्रमांक 2चे महाविकास आघाडीकडून इच्छुक असलेले समाजसेवक बालाजी मधुकर माळोदे यांनी एक नवा अध्याय सुरू केला असून विशेष म्हणजे बालाजी माळोदे यांच्या पत्नी मीनाताई माळोदे माजी नगरसेविका असून त्यांचा प्रभागात प्रचंड प्रभाव आणि अनुभव असल्यामुळे या अनुभवाचा बालाजी भाऊ यांना नक्कीच लाभ मिळेल. शहरामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळाला असून ठिकठिकाणी आडगाव परिसरामध्ये त्यांचे कार्य, स्वभाव आणि सर्वसामान्यांना धरून चालणारा, जनतेच्या मनातील आपल्या हक्काचा माणूस म्हणून बालाजी भाऊ माळोदे यांची ओळख आहे. त्यांच्या या आजच्या शक्ती प्रदर्शनामुळे शहरात त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला असून यावेळी उपस्थित नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी समाजसेवक बालाजी माळोदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. मला महाविकास आघाडीतर्फे उमेदवार असून मला एक वेळ आपल्या प्रभाग क्रमांक 2मधून निवडून द्या, मी प्रभागात विकास गंगाच आणतो असे आश्वासन रॅली समारोप वेळी प्रभागातील जनतेला दिले आहे.
आत्ताच होऊ घातलेल्या नाशिक महापालिकेच्या येणारी पंचवार्षिक याच्या अनुषंगाने मी स्वतः बालाजी माळोदे, माझ्याबरोबर गांगुर्डेताई या शिवसेना उद्धव ठाकरे शिवसेनेकडून उमेदवारी करीत असून आम्हाला मागच्या 2012 ते 2017 या कालावधीत आम्ही नाशिक महापालिका क्षेत्रात त्या 5 वर्षाच्या कार्यकाळात केलेली विकास कामं त्याच्या जोरावर पुन्हा एकदा सर्व मतदार बंधू भगिनींच्या समोर जाऊन त्या कामाच्या भरोश्यावर आम्ही निवडणूक लढवणार असून आणि या टायमाला माझं नाशिककर जनतेला, मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे, तुम्ही आमचा महाविकास आघाडीचा महापौर बसवा आणि मी तुम्हाला महाविकास आघाडीच्या वतीने शब्द देतो, एक महिन्याच्या आत नाशिक शहर खड्डेमुक्त दिसेल. तसेच येणारा कुंभमेळा आम्ही चांगल्या पद्धतीने करून दाखवू आणि आम्ही केलेलं आहे. मागच्या 2012 ते 2017 या काळात आमच्या कार्यकाळात नाशिक महापालिकेने यशस्वी असा कुंभमेळा केला. एकही झाडाला हात न लावता आम्ही कुंभमेळा केलेला आहे. आम्ही नाशिक महापालिका यांच्या माध्यमातून ring road, bridge, botanical garden, pumping station, मल निसरण केंद्र, पाण्याच्या टाक्या या मोठ्या प्रमाणात सुविधा दिल्या. त्यानंतर जो महापौर बसला नाशिक महापालिका 17 ते 2022 या कार्यकाळात नाशिक महापालिकेने कोणते खड्डे बुजवले, कोणत्या नवीन लाईन टाकल्या, कोणते नवीन रस्ते बांधले, कोणते नवीन ब्रिज केले याची सर्व माहिती द्यावी, मग त्यांनी निवडणुकीला सामोरे जावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते बिल्डर आणणार, त्या बिल्डरच्या घशात ते टाकणार आणि तिथे मोठमोठे बिल्डिंगा तयार करणार. आता जे जाऊ दे, आता आत्ताचा कुंभमेळा आहे, गोसाड्या याच्यात जाणार, पुढे पण मग भविष्यात जे कुंभमेळे होतील तिथे जर हे राहिलं नाही, समजा झाडच राहिली नाही तर त्या कुंभमेळ्याला व्यर्थ होईल, कुंभमेळाच होणार नाही आणि साधू महंत पण येणार नाही त्या कुंभमेळ्याला. आणि काय असं शेवटी आता वृक्ष हे आता असले तरच आपण म्हणजे सृष्टी जगणार आहे, ही गरज आहे. प्राणी समजा प्राणी आहे, माणसांना पण त्याची गरज आहे, पशु पक्षी पण राहणार नाही असं आहे.
कोरोना काळात या गावातील, या परिसरातील बऱ्याच लोकांना सरळ हाताने मदत करून कोणाला गॅस सिलेंडर पोहोचवले, कोणाला लागेल तिथे ॲडमिट केलं. त्यांचं फार मोठं समाजसेवेचं काम त्या गावात त्यांनी केलं आहे. मथुराताई गांगुर्डे यांचं झालं, त्यांनी पण त्यांच्याप्रमाणे नांदूर मांदूर परिसर असेल, आडगाव परिसर असेल, त्यांनी वारंवार लोकांच्या भेटी घेऊन लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्या निराकरण करण्याचा प्रयत्न त्यांनी नेहमी केला आहे. त्यामुळे आम्ही आशा करतो या प्रभागातील सर्व नागरिक, समस्त ग्रामस्थ आणि सर्व महिला या त्यांना प्रचंड मताने निवडून देतील. पक्षाने त्यांचा नक्की विचार करावा आणि त्यांना तिकीट देऊन या प्रभागाचा विकास करण्यासाठी त्यांना प्रगतीसाठी पाठवावे.
येत्या 2025 व 26 महानगरपालिका निवडणुकीत मी मथुरा सुनील गांगुर्डे, अनुसूचित जाती यामधून उमेदवारी करत आहे. तर या 2018 ते 2025 या काळामध्ये जे काही कामं रखडलेली आहेत आणि किती विकास झाला आहे किंवा किती विकास राहिलेला आहे, तर मला एवढंच म्हणायचं आहे की या आपल्या प्रभाग 2 मधून सर्व बंधू आणि भगिनींनो आम्हाला साथ द्यावी व या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगल्या मतांनी विजयी करावं. कारण आपण बघत आहे की रस्त्यांमध्ये खड्डे किंवा खड्ड्यांमध्ये रस्ते किती प्रॉब्लेम आहे किंवा सर्कलवरती एखाद्या कॅमेरे, कारण आता सुरक्षा म्हणजे स्त्रियांची, त्याच्यावरती सुद्धा बेजबाबदारीपणा होत आहे. आणि इथे एक अभ्यासिका मुलांसाठी किंवा अनेक प्रश्न निर्माण आहेत. तर मला वाटतं की तुम्ही सर्वांनी आम्हाला चारही जणांना चांगल्या प्रचंड मताने विजय करावं. धन्यवाद.